माझे माहेर वाघदरा. अण्णाभाऊ साठे यांचं माझं माहेर वाघदरा ही कथा कृष्णाकाठच्या कथा या कथासंग्रहातून घेतली आहे. या पाठात स्त्रियांच्या हुंड्यामुळे उद्ध्वस्त होणारा संसार उभा करून त्यांच्या जीवनात सुख आणणाऱ्या सावळ्याचं व्यक्तिचित्र रेखाटलं आहे. दिवस मावळतीकडे झुकत होता आणि किरणातील धग मंदावली होती. किरण्या हिरव्या घनदाट वनराजीवर वर्षत होती, त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवत होता. वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर्र झाडी शिरून अनेक नागमोडी वळणे घेत एक डोंगर चढून टाळ गावावर उतरत होता. सावळा वाघदऱ्याकडे निघाला होता आणि त्याचा अवखळ कारवानी घोडा आज शांत चालत होता. सावळ्याचा धिप्पाड देह त्याच्या अफाट करणीला साजत होता. मोठं मस्तक, त्यावर तेवढंच मोठं पागोटं, रुंद चेहरा, तीक्ष्ण डोळे, दाट भुवया, नोकदार नाक, पिळदार मिशा, भरदार गर्दन, प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लखलखीत कुऱ्हाड असा तो सावळ्या घोड्यावर बसला होता. त्याची नजर त्याच्या पुढं धावत होती. समोरच्या डोंगरावरून दोन माणसं खाली येताना सावळ्याला दिसली. त्यापैकी एक स्त्री होती, एक पुरुष होता. दोघं कोण असतील याचा विचार सावळा करू लागला. त्याने घोड्याला टाच मारली. तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला. तो वेगाने पुढे जात होता आणि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती. एका वळणावरती ती सावळ्याला दिसायची, दुसऱ्या वळणावर दृष्टी अडवायची. दोन माणसात आणि सावळ्यात एकच वळण उरलं. आता ती दोन माणसं समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली. त्याची निराशा झाली. इतका वेळ दिसणारी ती दोन माणसं आता एकाएकी नाहीशी झाली होती. हे असं कसं झालं? ती दोन माणसं कुठं दडली? सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावलं पाहिली. ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यानेही मार्ग सोडला. किर्र झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला. जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिलं. चकित होऊन तो थांबला. समोरच्या गांजणीचे गवत शांत उभे होतं, मग काही कांड्याचे शेंडे थरथर कापत होते. तो प्रकार सावळ्याने हेरला. धारदार आवाजात गरजला, आता बाहेर या. तशी ती दोन माणसं थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे उभे राहिले. त्यापैकी एक तरुण मुलगी होती. तिच्या तर तोंडाचं पाणीच पळालं होतं. सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत निहाळून कितलाने आपली नजर दुसऱ्या इस्माकडे वळवली. हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळ्या म्हणाला, अरे कोण र तू? तुझं नाव काय? मी जयसिंगपूरचा दादा पाटील. ही तुझी कोण? ही माझी लेक काशी. दादा पाटील काकेतील गाठोडे खाली ठेवून हात जोडून म्हणाला, तुझं नाव मी ऐकून आहे, तुला तुझा बोलबाला मला ठाव आहे. हे दागिने घे, पण सावळ्या माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नका. मी लेकीच्या आबरूसाठी दोन हजार रुपये दे. तेवढ्या सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावरती कडाडली. तसा तो करमडून खाली पडला. काशीबाई किंचाळली. सावळा कुऱ्हाड उगारून गरजला, उठून उभा राहा, आता मारू नका. दादा पाटील गाल चोळत उठला. सावळ्या म्हणाला, मारू नका का? अरे तुला ठारच मारायला पाहिजे. तूच तेवढा आबरूदार, आम्ही आबरू सोडल्या असं तुला कोणी सांगितलं? बोल. माझं चुकलं. दादा पाटील खिन्न स्वरात म्हणाला. सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला, सरळ उभा राहा. कुठं गेला होतास? टाळगावला काशीबाईला सासरी घेऊन. परत का आणलीस? जावई काशीला घरात घेत नाही. कशापायी घरात घेत नाही? लग्नात म्या हुंडा कबूल केला होता, ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली नाही म्हणून. किती हुंडा कबूल केला होतास? पंधरा हजार. एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून. तू हैवान आहे सारे. सावळा जळजळीत स्वरात म्हणाला. तुझ्या जावायचं नाव टाळगावचा राजाराम पाटील. दादा पाटील पडक्या आवाजात उतरला. मग चल तर. सावळ्या गरजला. कुठं? दादाला कापडं भरलं. सावळा भडकला, म्हणाला, माझ्या मागून गुमान चल. बरं चलतो. तिघे मुख्य वाटेवर आले. घोडा तसाच उभा होता. त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसव आणि चल. दादा पाटलानं काशीला घोड्यावर बसवले. कसला प्रसंग वाढून ठेवला याचा विचार करत काशीचा प्राण कंठात आला होता. सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला. दिवस बुडाला, कडूस पडलं, तोंडओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ जाव तशी आरोळी ठोकली, राजाराम पाटला बाहेर ये. ती हाक ऐकून राजाराम चमकला. अशी उर्मट हाक कोणी मारली? त्या रागाला चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली. कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली. तो डरकला, कोण हाय? मी सावळा आहे. सावळा म्हणाला, ती कुऱ्हाड तिथं टाकून मोरे, नाहीतर तुझं मुंडक वाघदऱ्याकडे जाईन. चले. सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामच्या हातची कुऱ्हाड गळून पडली.
त्याला धडकी भरली. त्याच्या आई बहिणीला कापरं भरलं. म्हातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आला. म्हणाला, नाना नाईक काय म्हणता? ही बाय कोण आहे? सावळ्यांच्या डोळ्यात जाळ पेटला. त्याची कुऱ्हाड लकाकली. ही माझी बायको काशी. राजाराम रडवा चेहरा करून उतरला. हिला घरात का घेत नाहीस? सावळ्याने करड्या स्वरात सवाल केला. एक पाऊल पुढं टाकलं. वातावरण तंग झालं आणि राजारामच्या पाच्यावर धडम बसली. म्हणाला, चूक झाली, माफी करावी. आता मी काशीला दुःख देणार नाही. पटकन दादा पाटलाचं पाय धरलं. त्याची आईनी बहीण त्यांनी काशीला घरात नेली. मग सावळा शांत आला. म्हणाला, हे काशी माझी लेक आहे, हिला दुःख देऊ नका, नाहीतर मी तुझं डोसकच मारेन. तुझ्या घरादारावरती दुःखाचा डोंगर रचीन. अरे पंधरा हजार हुंडा दिला नाही म्हणून बायकोला बाहेर घालवतोस. हुंडा घेणं बरं नाही. नाही नाही, आता अशी आगळीक होणार नाही. राजारामने हात जोडलं. सावळा मागे सरला. ताडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघ दऱ्याकडे गेला. काशीचं नांद लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवं पर्व सुरू झालं होतं. गावगावच्या लेकीचे बाप सावळ्याला भेटायला भेटत होते आणि जावयाच्या कुकर्माचा पाढा वाचत होते. मग सावळा त्या गावात जाऊन त्या त्या जावयाची रग चिरत होता. कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नासले होते. सावळ्यामुळे सोन्याचे झाले. अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होते. काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती. मनात म्हणत होती, सावळ्याला उदंड आयुष्य लावू दे, त्याला अपार बळ मिळू दे, त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज कळू दे. माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यात आहे. असा सुंदर असा लेख मात्र अण्णाभाऊ साठे यांच्या कृष्णाकाठच्या कथा यामधून हुंड्यावरून होणारी फरफट, पुराणकाली हुंडा मात्र घेतलाच जायचा आणि त्यामुळं स्त्रियांची मात्र खऱ्या अर्थाने सासू सासरे नवरा यांच्यामुळं खऱ्या अर्थाने फरफट व्हायची. असा हा सुंदर असा लेख मात्र जुन्या बालभारतीमध्ये मात्र होता.